जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व इतर मित्रांनाही शेअर करा. पोलीस प्रशासन आणि स्थानिक पातळीवरील नागरिक यांच्यातील दुवा म्हणून पोलीस पाटील हे पद अत्यंत महत्त्वाचे आहे. हे पद गाव पातळीवरील प्रशासनाचे डोळे व हात आहे. गाव भागातील माहितीचे खरे स्रोत पोलीस पाटील असून कायदा व सुव्यवस्थेची त्याचबरोबरच गुन्हे घडणार नाहीत याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. म्हणूनच त्यांना प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. तसेच पोलीस पाटील म्हणजे ग्रामस्तरावर फौजदारी अंमलदारच असतात, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर अभिनव देशमुख यांनी केले. केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या महसूल विभाग व पोलीस पाटील संघटना यांच्या वतीने पोलीस पाटील यांची एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान पोलीस प्रमुख doctor Abhinav Deshmukh, D Y S P Prashant Amrutkar, Dilip Patil, D Y S P Suraj Gurav, उपविभागीय अधिकारी Ajay Pawar, D Y S P R R Patil, नायब तहसीलदार अनंत गुरव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
एवढ्या पॉवर आपल्या पोलीस पाटलांना आहेत, अधिकार आपल्या पोलीस पाटलांना आहेत, त्या मानाने आपले पोलीस पाटील मला असं वाटलं की फार कमी पॉवरचा किंवा अधिकारांचा वापर करत आहेत. जर त्यांनी आपल्या सर्व अधिकारांचा जर वापर केला तर खरं सांगायचं तर कुठल्याच गावामध्ये कुठल्याच प्रकारचा वाद किंवा तंटा जो आहे तो होणार नाही, किंवा होणार असेल तर तो आपण त्याला प्रतिबंध निश्चितपणे करू शकू.
देशमुख पुढे म्हणाले, गाव पातळीवर पोलीस पाटील यांना खूप मोठे अधिकार असतात. त्यांचे सर्व अधिकार त्यांनी व्यवस्थित वापरले तर गावामध्ये तंटा वादविवाद होणार नाहीत. पोलीस पाटलांनी अलर्ट असावे, असे त्यांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी अजय पवार यांनी पोलीस पाटील यांची कर्तव्य विशद करताना सांगितले की, पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांना जनतेशी जोडणारा दूत असल्याने त्यांना ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट, पोलीस पाटील जबाबदाऱ्या व कर्तव्य याची माहिती असणे गरजेचे आहे. त्यामुळे गावामध्ये शांतता व सुव्यवस्था राबवणे याचबरोबर संशयास्पद व्यक्ती अथवा हालचाल वाटल्यास माहिती देणे सोयीचे होईल. निवडणुकीमध्ये तहसीलदार, प्रांताधिकारी यांना माहिती पुरवणे अशी कामे सोयीचे बनतील. करवीरचे उपविभागीय अधिकारी सचिन इतापे यांनी निवडणुकीमध्ये कोणत्याही दबावाला बळी न पडता निपक्षपातीपणे काम करावे असा सल्ला दिला. पन्हाळ्याचे नायब तहसीलदार आनंद गुरव यांनी पोलीस पाटील यांचे रजिस्टर कसे असावे याबाबत माहिती दिली. एक ते अठरा मधील अभिलेख याविषयी माहिती दिली. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संस्थापक अध्यक्ष भिकाजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक शहर D Y S P Prashant Amrutkar यांनी केले. दरम्यान उत्कृष्ट काम करणाऱ्या पोलीस पाटील यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, सचिव सागर शिंदे, डी एस कांबळे, अजित खोत, हिंदराव डेरे, बाजीराव पाटील, भीमराव काशीद, संभाजी पाटील, दीपक पासाका व युवराज पाटील सावर्डी दुमाला सर्व तालुक्याचे अध्यक्ष आणि जिल्ह्यातील महिला पुरुष पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहन कदम यांनी सूत्रसंचालन केले. सागर शिंदे यांनी आभार मानले. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी कोल्हापूरहून राम करले.